नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया खमंग खुसखुशीत तेवढीच चवदार चटकदार शेंगदाण्याची चटणी. सोलापूर शेंगदाण्याची चटणी आपण इथं बनवत आहोत. अप्रतिम चवीची ही चटणी होते, करून पहा तुम्ही. इथं मी च दोन चमचे चटणी घेतली, एक चपाती घेतलेली आहे आणि थोडंसं चटणीवरती तेल घेतलेलं आहे. आपण स्वाद घेऊन पाहूया आपली चटणी कशा प्रकारे झालेली आहे. अप्रतिम चवीची ही होते. मी नेहमी घरी बनवते, आज मी इथं व्हिडिओ बनवलेला आहे. पाहते संपूर्ण तेलामध्ये मी अशी ही चटणी मिक्स करून घेते. मी चपातीबरोबर चटणीचा स्वाद घेत आहे, पण याच्याबरोबर ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, त्याचबरोबर वरण भात याच्याबरोबर या चटणीचा स्वाद अप्रतिम लागतो. सुंदर चवीची ही चटणी होते. मी आता तुम्हाला खाऊन दाखवते आणि सांगते, म्हणजे मला पाहूया कशी आपली चटणी झालेली आहे. आता हा आपण एक घास खाऊया आणि पाहूया कशा प्रकारे आपली चटणी झाली, कशा स्वादाची झालेली आहे. फार सुंदर चटणी झालेली आहे ही आणि करून पहा तुम्ही. शेंगदाण्याची चटणी आपण सोलापूर स्टाईलने आज बनवत आहोत. इथं बनवून झालेली आहे माझी, भरपूर सारी मी बनवलेली आहे अगदी दोन महिन्यासाठी. पहा इथे माझ्या घरामध्ये सगळ्यांना ही चटणी आवडते आणि मी अशा प्रकारे बनवलेली चटणी अप्रतिम चवीची होते. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. इथं पाव किलो शेंगदाणे मी छान खमंग खरपूस भाजून घेतलेले आहेत. दोनशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे, दोनशे ग्राम मी इथं खोबरं घेतलेलं आहे. सुक्कं खोबरं दोनशे ग्राम, दोनशे पन्नास ग्राम शेंगदाणे, दोन चमचे आपल्याला तिखट मिरची पावडर घ्यायची, दोन चमचे बेडगी मिरची पावडर घ्यायची, त्याचबरोबर खडे मीठ घ्यायचं आहे चवीनुसार. पंधरा ते वीस आपण इथं लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि तुमच्या लक्षात आलं असेल आज हे सगळे जिन्नस वापरून आपण शेंगदाणा चटणी बनवत आहोत. अप्रतिम चवीची ही शेंगदाणा चटणी होते, करून पहा तुम्ही. शेंगदाणे आपण भाजून घेतल्यामुळे इथं शेंगदाणे न भाजता आपण खोबरं भाजून घेऊया. हे खोबरं फक्त डाग पडेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. मॉइश्चर फक्त खोबऱ्याचा आपल्याला ओलसरपणा कमी करायचा आहे. पहा इथे मी गॅस एकदम मंद ठेवलेला आहे आणि मंद गॅसवरती फक्त डाग पडेपर्यंत हे खोबरं भाजून घेते. खरपूस असं लालसर होईपर्यंत भाजू नका, नाही तर मग चटणीची चव बिघडते. म्हणून काय करायचं, अगदी थोडंसं लालसर झालं खोबरं, थोडंसं भाजत आलं की आपण काढून घेऊया. पहा इथे गॅस एकदम मंद ठेवायचा आणि सतत हे खोबरं हलवत राहा आणि अशा प्रकारे भाजून घ्या. एकदम करपून देऊ नका, नाही तर मग आपल्या चटणीची टेस्ट बिघडते. त्याचबरोबर इथं पंधरा ते वीस पाकळ्या आपण ज्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत त्याही थोड्याशा आपण शेकवून घेऊया. डाग पडेपर्यंत अगदी थोड्याशा शेकवून घ्यायचं आहे आहेत, कारण ही जी चटणी आहे ही चटणी एक ते दोन महिन्यांसाठी छान टिकते. जेव्हा तुम्ही असं पूर्ण मॉइश्चर याचं काढून घेता, खोबऱ्याचं किंवा लसणाचा ओलसरपणा कमी झाला तर ही चटणी टिकायला छान अगदी एक दोन महिने. वरती तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर दोन महिने छान राहते आणि बाहेर ठेवली तर अगदी महिनाभर ही चटणी खराब होत नाही. पहा इथे हा लसूणही मी काढून घेतलेला आहे. झटपट होणारी चटणी आहे, छान अशी चवदार होते, करून पहा तुम्ही. आता आपण काय करूया, हे शेंगदाणे आहेत, हे शेंगदाणे आपल्याला आता सालं काढून घ्यायचे आहेत शेंगदाण्याची. तर त्याच्यासाठी मी काय केलं, एका नॅपकिनमध्ये शेंगदाणे घेतले आणि हा नॅपकिन पहा अशा प्रकारे आपल्याला याची गाठोडं तयार करायचं आणि हे फक्त एक दोन ते तीन मिनिटासाठी ओट्यावरती मी आपटून घेते. पहा तुम्ही, छान अशा याच्या साली अशा प्रकारे निघतात. हे पहा, छान असं साल निघतं आपल्याला शेंगदाण्याचं. एक दोन ते तीन मिनिटासाठी छान आपटून घ्यायचं व्यवस्थित असं. पहा मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपली ही शेंगदाण्याची साल निघते. आणि संपूर्ण साल जरी नाही निघाली, काही ठराविक थोड्याशा शेंगदाण्यांची निघाली तरी आपल्याला चालेल, काही हरकत नाही. हे पहा, आता आपण हे एका झाऱ्याच्या साह्याने पूर्ण साल काढून घेऊया आणि शेंगदाणे आपल्याला बाजूला घ्यायचे आहेत. पूर्णपणे थोडीशी वेगळी पद्धत आहे शेंगदाण्याच्या चटणीची, पण जेवढी पद्धत वेगळी आहे तेवढ्या चवही अप्रतिम या शेंगदाण्याच्या चटणीची आहे. करून पहा तुम्ही. आणि अशा प्रकारे आपण ह्या साली पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. झाऱ्याच्या साह्याने तुम्ही चाळलं की पहा इथे साली निघाल्या सगळ्या. आता तुम्ही जर आपण सुपात घेऊन पाखडलं वगैरे असतं तर सगळ्या घरामध्ये फोलकटं होतात, पण अशा प्रकारे जेव्हा तुम्ही करता तेव्हा ही पूर्ण साल एका साईडला होऊन जाते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला पल्स मोडवरती फिरवत एकदम बारीक करायचं नाही आहे, हे आपल्याला थोडासा जाडसर कूट ठेवायचा आहे. आणि हे फक्त पल्स मोडवरती दोन ते तीन सेकंदासाठी आपल्याला शेंगदाणे फिरवून घ्यायचे आहेत. पहा, पाव किलो शेंगदाण्याची मी चटणी बनवत आहे. दोनशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. पहा इथे दाखवते मी पुन्हा एकदा तुम्हाला. अगदी जाडसर आपल्याला हा कूट ठेवायचा आहे आणि जेवढा तुम्ही जाडसर ठेवाल तेवढी ही चटणी चवीला छान होते. शेंगदाणे आपले करून झालेले. आता मी इथं तुमच्या लक्षात आलं असेल, शेंगदाणे आणि खोबरं मी एकत्र घेतलेलं नाही. मी प्रत्येक जिन्नस वेगवेगळा बारीक करून घेते. जर शेंगदाणे खोबरे आपण एकत्र केलं असतं तर खोबऱ्याला तेल सुटतं, त्याचबरोबर शेंगदाण्यालाही सुटतं, तर मग ही चटणी व्यवस्थित झाली नसती. म्हणून खोबरंही दोन ते तीन सेकंदासाठी पल्स मोडवरती मी फिरवून घेतलं. खोबरंही मी जाडसर ठेवलेलं आहे, खोबरं बारीक केलेलं नाही आहे. जेवढे शेंगदाणे जाडसर ठेवले तेवढंच खोबरंही जाडसर ठेवलेलं आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. आता हे शेंगदाणे आणि खोबरं छान असं आपण मिक्स करून घेऊया. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि हे छान खोबरं शेंगदाणे आपल्याला एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर आता इथं आपण लसूण पाकळ्या घेऊया. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. याच्यापेक्षा जास्तीही तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला आणखीन जास्ती लसूण पाकळ्या घेऊन ह्याचा लसणाचा स्वाद आपल्या चटणीला लावायचा असेल तर थोडंसं जास्ती लसूण पाकळ्या घ्या. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, खडे मीठ घेतलेलं आहे मी. खडे मीठ थोडंसं खारट असतं आणि चवीलाही छान लागतं. आणि कोणत्याही चटण्या जर तुम्ही बनवत असाल तर थोडंसं खडे मीठ घ्या, म्हणजे खडे मिठाने चटणीला चव छान येते. सगळे मसाले ड्राय मसाले पावडर मसाले मी घेतले आणि लसूण घेतला, मीठ घेतलं आणि हेही पल्स मोडवरती मी फिरवलेलं आहे. अजिबातसुद्धा मिक्सर जास्ती फिरवू नका. जास्ती जर तुम्ही मिक्सर फिरवला तर त्याची पावडर होईल आणि आपल्या सगळं संपूर्ण चटणीची चव बिघडेल. मग काय करायचं, पल्स मोडवरती दोन ते तीन सेकंदासाठी फक्त हे फिरवून घ्यायचं आहे. जास्ती एकदम पावडर करू नका. आता हा बाऊलमध्ये मला मिक्स करायला होत नाही आहे, मी परातीमध्ये घेते आणि ही सगळी चटणी दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करायची आपल्याला. पूर्णपणे हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सुंदर चवीची ही चटणी होते. तुम्ही करून तर पहा आणि चटणी करून पहा, स्वाद घेऊन पहा आणि मग मला कमेंट्समध्ये सांगा की तुमची चटणी कशा प्रकारे झाली. हा पहा, पूर्णपणे मी सगळं एकजीव करून घेते सगळं. हे पहा, सुंदर खोबरे खोबरं आपण घेतलं, लसूण घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपण शेंगदाणेही घेतलेले आहेत. त्यामुळे शेंगदाणा, लसूण आणि खोबरं हे मिक्स करून आपण आज इथं चटणी बनवलेली आहे. अगदी सोलापूर स्टाईलने आपण चटणी बनवली. सोलापूरमध्येही अशा चटण्या मिळतात आणि त्याची चव अगदी अशीच लागते. आणि अशा प्रकारे संपूर्ण चटणी मी मिक्स करून घेतलेली आहे. फार सुंदर चवीची ही चटणी झालेली आहे. तुम्ही घरी करून पहा. एवढ्या साहित्यामध्ये आपली जवळजवळ पाचशे ते सहाशे ग्राम चटणी झालेली आहे. आता इथे चपातीबरोबर मी पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन दाखवते. हे पहा, अगदी दोन चमचे आपल्याला इथं घ्यायची चटणी घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं. तेल ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घ्या, नसेल आवडत तर कोरडी ही चटणी चपातीबरोबर भाकरीबरोबर फार छान चवीची लागते. थोडंसं तेल घ्यायचं, मिक्स करायचं. छान अशी चटणी ही आपल्याला तेलामध्ये मिक्स करायची आणि चपातीबरोबर याचा स्वाद घ्यायचा आहे. मी तुम्हाला चपातीबरोबर खाऊन दाखवते. फार छान चवीची ही चटणी झालेली आहे. अगदी मला म्हणजे मोह आवरत नाही आहे, इतकी सुंदर चटणी झाली ही. करून तर पहा, तुम्ही करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना सबस् चटणी ही जी आपलं रेसिपी आहे ही शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असाच छान छान प्रतिसाद देत राहा. नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. सुंदर अशी आपली चटणी झालेली आहे, फार छान. आणि अशा प्रकारे ही रेसिपी करा. धन्यवाद मंडळी.